लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी पकडला एक लाख तीन हजारांचा गांजा. नंदुरबार लोकसभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीनं ठिकठिकाणी तपासणी केली जाते. यातच मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांवर आळा बसवण्यासाठी पोलीस कारवाई करतायत. धडगाव पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी धडगाव तालुक्यातील अमला गावात तपासणी केली असता करमसिंग पावरा या व्यक्तीनं आपल्या घरात मानवी शरीराला घातक असणारा गांजा बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशानं घरात साठवून ठेवला होता. या साठवलेल्या गांजावर पोलीस निरीक्षक I N Pathan यांनी धाड टाकत एक लाख अकरा हजार रुपयांचा एकूण पंधरा किलोंचा गांजा धडगाव पोलिसांनी जप्त केलाय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.